H B N C seven या भागात आपण पाहणार आहोत आजार आणि लसीकरण यातील काही संक्षिप्त नावे. काही सामान्य आजार आणि त्यापासून बचाव करणाऱ्या लसींबद्दल जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती, जे लोक या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी कृपया हा चॅनल सबस्क्राईब करावा आणि जर तुम्ही आधीच सबस्क्राईब केला असेल तर तुमच्या मैत्रिणींना, इतर जणांना जेव्हा तुम्ही हे व्हिडिओ पाठवता तेव्हा त्यांना सबस्क्राईब करायला नक्की सांगा. ए आर I म्हणजेच ॲक्यूट रेस्पिरेटरी इन्फेक्शन, यामध्ये निमोनिया, फुफ्फुसाचा संसर्ग यांसारखे आजार येतात जे लहान मुलांसाठी धोकादायक ठरू शकतात. टी बी म्हणजेच ट्युबरक्युलॉसिस, ज्याला आपण क्षयरोग म्हणतो, हा गंभीर संसर्गजन्य आजार आहे जो प्रामुख्याने फुफ्फुसांवर परिणाम करतो. सरकारी रुग्णालयात यावर मोफत उपचार उपलब्ध आहेत. AIDS AIDS म्हणजे ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. हा एच आय व्ही नावाच्या विषाणूमुळे होतो, ज्यामुळं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. त्यानंतर येतं B C G, D P T आणि tt या काही महत्त्वाच्या लसी आहेत. bcg ही लस क्षयरोगापासून बचाव करते. dptt ही त्रिगुणी लस घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात या तीन आजारांपासून मुलांचे संरक्षण करते. tt म्हणजेच टिटॅनस टॉक्साईड ही लस धनुर्वातापासून बचाव करण्यासाठी गरोदर महिलांना आणि जखम झाल्यास दिली जाते. पुढील भागात आपण पाहणार आहोत बाल आरोग्य आणि सामाजिक कार्यक्रम. व्हिडिओला लाईक करा आणि HealthGuru I केअरला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.